पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. विकासासाठी काँग्रेसचा रास्ता रोको. सांगलीत माजी नगरसेवकांचा रास्ता रोको. नागरिकांच्या समस्या ऐका, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा. सांगलीतील महापालिका क्षेत्रातील प्रभाग पंधरा आणि सोळामध्ये रखडलेल्या विकास कामाबाबत महापालिका प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेचा निषेध करत काँग्रेस राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांच्या वतीनं सांगलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेसचे माजी नगरसेवक मंगेश चव्हाण आणि मयूर शेठ पाटील यांनी केलं. आंदोलनात प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. स्थानिक रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाढणारे अपघात, रखडलेली कामे आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. रास्ता रोकोमुळे सिव्हिल हॉस्पिटल मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांनी हस्तक्षेप करत आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. यावेळी महापालिकेचे नगर अभियंता महेश मदने यांना नागरिकांच्या मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. प्रशासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी नगरसेवकांनी दिला आहे.
तीन वर्ष झालं सांगली महापालिकेवर प्रशासनाचं प्रशासन आलं आहे आणि हे प्रशासन फक्त ए सीमध्ये बसून काम करत आहे. ज्या रस्त्याची गरज नसताना ते रस्ते दोन दोनदा केले जातात, पण ज्या रस्त्याची खरोखर गरज आहे ते रस्ते आज तागायत केले नाहीत आणि त्यामुळं ते रस्ते खड्डेमय झाल्यामुळं तिथं नागरिकांची जीवितहानी व्हायला लागल्या. आयुक्तांनी सांगितलं की आम्हाला लेखी द्या, आम्ही सा गेली सहा महिने झालं आम्ही लेखी द्यायला लागलोय, आज तागायत त्यावर कुठ कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही. तर ह्यासाठी आम्ही सगळ्या नागरिकांना घेऊन आज या आंबेडकर रोडवर वार्ड क्रमांक पंधरा व सोळा व सांगलीच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रस्ता रोको आंदोलन करून प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आणि जर का अजूनसुद्धा ह्या प्रशासनाचे डोळे नाही उघडले तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही नागरिकांच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं ह्या सांगलीमध्ये उभा करू.
काय प्रमुख समस्या होत्या?
गेली दोन दोन वर्ष झालं पी आर पाटील रस्त्याचं काम चालू आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, तर आतल्या आत ड्रेनेजचं काम चालू असल्यामुळे एअर येऊन रस्ता कुठल्याही ठिकाणी खड्डा पडायला लागला आहे. तर गेली पंधरा दिवस झालं ह्याच ह्याच ठिकाणी एका निष्पाप मुलीचा जीव जीव गेला आहे ह्या खड्ड्यांमुळं, तरीसुद्धा प्रशासनाचे डोळे उघडले नाहीत. त्यासाठी आज आम्ही ह्या नागरिकांची तीव्र भावना होती म्हणून आज आम्ही रास्ता रोको घेतलोय आणि जर का त्यातनं सुद्धा सुधारणा नाही झाली तर ह्याच्यापेक्षा आम्ही जोरात आंदोलन करू.